भाजप कार्यालयात मुख्यमंत्री devendrafadnavis यांचा कार्यकर्त्यांशी संवाद. महायुतीच्या कार्यकर्त्यांनी एकसंघ काम केल्यामुळे राज्यात महायुतीची सत्ता आली आणि मागच्या वेळी कोल्हापुरात नव्यानं बांधण्यात आलेल्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यालयात आलो तेव्हा मुख्यमंत्री नव्हतो, आता मुख्यमंत्री होऊन भाजप कार्यालयात आलोय. जनतेने दिलेल्या आशीर्वादामुळे आता आपली जबाबदारी वाढलेली आहे आणि ती पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. जिल्ह्यात महायुतीचे सर्व आमदार निवडून देऊन कोल्हापूरकरांनी महायुतीवर विश्वास व्यक्त केला असं मत मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी कोल्हापुरात व्यक्त केले आणि कोल्हापुरातील भाजप कार्यालयात कार्यकर्त्यांशी संवाद साधताना मुख्यमंत्री बोलत होते.
या ठिकाणी जे स्वागत केलं त्याबद्दल आपल्या सर्वांचे मी मनापासून आभार मानतो. मागच्या वेळी आलो त्यावेळी मुख्यमंत्री नव्हतो, आता मुख्यमंत्री म्हणून पहिल्यांदाच या कार्यालयामध्ये आलो आणि आपल्या सगळ्यांच्या मेहनतीमुळे KOLHAPUR जिल्ह्यात आणि महाराष्ट्रामध्ये प्रचंड मोठं यश हे आपल्याला प्राप्त झालं आहे आणि आता हे यश टिकवण्याची जबाबदारी आपली आहे. लोकांच्या आशा, आकांक्षा, अपेक्षा पूर्ण करण्याची जबाबदारी देखील आपली आहे आणि त्यासोबत आपल्या पक्षाचा विस्तार हा आपण आज करतो आहोत. मला अतिशय आनंद आहे की दीड कोटी सदस्यांचं टार्गेट आपण ठरवलं होतं, आता एक कोटी चाळीस लाखापर्यंत आपण पोहोचलो आहोत आणि लवकरच दीड कोटीचा टप्पा आपण ओलांडणार आहोत. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये सदस्यतेतही सर्व पक्षांचे रेकॉर्ड तोडणारा आपला भारतीय जनता पक्ष होणार आहे हे सांगताना मला आनंद वाटतो. आपल्या इकडे चांगल्या प्रकारे आपण सदस्यता केली आहे. सक्रिय सदस्य देखील मला असं वाटतं चांगल्या प्रमाणात आपण केले असतील आणि आता लवकरच कार्यक्रम घोषित झालेला आहे, त्यानुसार बूथच्या कमिट्या, मंडळाच्या कमिट्या, जिल्ह्याच्या कमिट्या हे सगळं आपलं संघटन पर्व आपल्याला पूर्ण करायचं आहे. KOLHAPUR जिल्ह्यातल्या कार्यकर्त्यांना या संघटन पर्वाच्या निमित्ताने मी मनापासून शुभेच्छा देतो आणि आपण सर्वांनी या ठिकाणी जे स्वागत केलं त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार मानून मी माझे दोन शब्द संपवतो.
Bureau report, S B N Marathi, Kolhapur.